Welcome to our channel Career Making Guidance. Me doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आज 31 मे 2024, NEET UG 2024 मधील सर्वात महत्त्वाचा टप्पा. 4 मे रोजी परीक्षा झाली, 14 मे रोजी रिझल्ट लागणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं रिझल्ट हा काल सकाळी 30 मे 2024 रोजी लागला. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना www.exams.nta.nic.in या वेबसाईटवरती आपल्या सर्वांना आपली आपली स्वतःची OMR sheet, त्याचबरोबर आपली answer key आणि तुमचं रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस हे सर्व आलेलं आहे. याच्या अनुषंगानं आपल्या सर्वांचा जो रिझल्ट आहे तो खऱ्या अर्थानं आज आपल्यासमोर आलेला आहे. याच्यासाठी आपल्याला चॅलेंज पण करता येऊ शकतं. कदाचित ह्या चॅलेंजमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. प्रश्नपत्रिकेवरती सुद्धा तुम्ही चॅलेंज घेऊ शकता. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे, परंतु answer key नुसार चूक येत आहे असं जर एखादा टॉपिक असेल तर तुम्ही त्याला चॅलेंज करू शकता. वास्तविक पाहता एखादा प्रश्न, आता मी एक एक्झाम्पल घ्यायला गेलो तर फिजिक्समध्ये एक प्रश्न असा आहे की ईच एलिमेंट आणि मोस्ट ऑफ the element या दोन्ही गोष्टी आपणाला वेगवेगळ्या NCERT मध्ये वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत. 2025साठी न्यू NCERT मध्ये काही सिलेबस चेंज केलेला होता. त्या NCERT मध्ये हा जो टॉपिक आहे तो बोथ सेंटेन्सेस आर करेक्ट हा येत नाही, चुकीचं होत आहे ते. Sentence 1 is correct, sentence 2 is uncorrect असं उत्तर न्यू NCERT नुसार येत आहे. त्यामुळे NTA ने हे न्यू NCERT नुसार जे उत्तर आहे तेच बरोबर पकडलेलं आहे. परंतु NCERT publish झाली कधी, 11वीचा अभ्यास चालू झाला कधी, ज्यावेळेस 11वीला हे सर्व विद्यार्थी गेलेले होते त्या मितीला न्यू NCERT available नव्हती किंवा त्याच्यामधला सिलेबस गाळलेला अवेलेबल नव्हता. हा 100% गोष्ट खरी आहे. तर मग न्यू NCERT नुसार जरी बरोबर असेल, <clears throat> पाठीमागच्या NCERT मध्ये असणारे सर्व टॉपिक न्यू NCERT एकदा पब्लिश झाली तर न्यू NCERT नुसारच सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे, हे सगळं खरं आहे. परंतु ही परीक्षाचा अभ्यास करणारा विद्यार्थी 11वी मध्ये सुरू झालं, म्हणजे 2 वर्षापूर्वी सुरू झाले, त्यावेळेस मात्र न्यू NCERT नव्हती. ओल्ड NCERT जेव्हा ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यास करत होते त्यावेळेस मात्र त्यांना बोथ सेंटेन्सेस आर करेक्ट हे आन्सर यायला पाहिजे.
परंतु NTAने मात्र त्यांना सगळ्यांना रॉंग दिलेलं आहे आणि -1 मार्क्स केलेला आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक चॅलेंज करतो की आव्हान करतो की तुम्ही चॅलेंज करा, या आन्सर की मधल्या फिजिक्समधल्या प्रश्नाला तुम्ही चॅलेंज करा. त्यासाठी तुम्हाला चॅलेंज करण्यासाठी आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण सांगितलेल्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमची OMR sheet download होते. ती OMR sheet तुम्ही प्रिंट काढून घ्या. त्यानंतर चॅलेंज आन्सर कीवरती ज्यावेळेस तुम्ही एंट्री करायला जाता त्यावेळेस सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला तुमचे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस म्हणजे तुम्ही जे OMR शीटवरती पब्लिश केलेलं आहे तेच कॉम्प्युटरनं रीड केलंय का ते सुद्धा पाहू शकता. कदाचित ते रीड नाही केलं तर तुम्ही त्याच्यावर चॅलेंज घेऊ शकता. प्रत्येक चॅलेंजला 200 रुपये नॉन रिफंडेबल आहे. चॅलेंजचं आन्सर तुम्हाला देण्यासाठी NTA ईमेलवरती आन्सर देण्यासाठी बंधनकारक नाही असं NTAने आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे याचा आन्सर हे ईमेलवर मिळणार नाही. आन्सर की मधल्या म्हणजे प्रत्येक म्हणजे आपण दिलेले प्रश्न याच्यासाठी जर उत्तरावरती ऑब्जेक्शन असेल, म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे असण्यापेक्षा हे असायला पाहिजे, हे आपल्याला प्रूफ द्यावा लागतो. म्हणजे NCERT मधील प्रूफ द्यावा लागेल आपल्याला, तो प्रूफ सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचा आहे. वास्तविक पाहता जर समजा NTA ने हे मान्य केलं तर आपल्याला रिवाइज्ड answer key NTAची येत असते. काही वेळा NCERT NTAची रिवाइज्ड answer key आली होती, परंतु काही वेळा आली सुद्धा नाही. परंतु रिवाइज्ड नुसार तुम्हाला मार्किंग करण्यात आलं होतं. सर्व विद्यार्थ्यांना त्यामध्ये मार्किंग मिळाल्यामुळे त्यांना नवीन न्यू NTAची आन्सर की नुसार मिळाले असं लक्षात येतं. बऱ्याच वेळा सर्व अधिकार NTAने स्वतःकडे ठेवलेले आहेत, त्यामुळं तुम्ही सर्वजण चॅलेंज करू शकता. OMR सीटवरती जे तुम्ही बबलिंग केलेलं आहे किंवा त्याच्या नंबरिंगवरती किंवा तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही OMR सीटसाठी सुद्धा 200 रुपये प्रत्येक गोष्टीसाठी भरून आपण चॅलेंज करू शकतो, त्याचा प्रूफ त्याच्याबरोबर जोडू शकतो. OMR सीटवरती काही चेंजेस झाले तर ते तुम्हाला एकट्याला लागू होतील. आन्सर की मध्ये मात्र जर चेंज झाला तर मात्र संपूर्ण सिस्टमला धक्का लागतो. कदाचित हजारो जणांचे चॅलेंजेस आले आणि ते चॅलेंज जर समजा NTAने चेंज करायचं ठरवलं तर संपूर्ण मार्किंग सिस्टममध्ये बदल होतो. त्यामुळे कदाचित मी चॅलेंज नाही केलं तर दुसरा कोणीतरी करेल अशा प्रकारची पण मानसिकता असू शकते.
खरोखर तुम्हाला ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही चॅलेंज करू शकता. एकाही विद्यार्थ्याने चॅलेंज केलं नाही तर कदाचित NTA त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकते, त्यामुळे मॅक्झिमम चॅलेंज करा. दुसरी गोष्ट, चॅलेंज केल्यानंतर तुम्हाला एकट्यालाच त्याचं मार्क्स मिळणार आहे का? म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे चेंज झालं तर तुम्हाला एकट्यालाच मिळेल का? तर तसं नाही. आन्सर कीमध्ये जर चेंज झाला तर सर्वांना मिळेल. जो काही स्ट्रॅटेजी असेल ती सर्वांना असेल. म्हणजे मी चॅलेंज केलं तर मलाच मिळेल, नाहीतर बाकी न चॅलेंज करणाऱ्याला मिळणार नाही, असं काही होणार नाही. आन्सर कीमधल्या चेंज जर कदाचित झाला असेल तर त्याचा जो लाभ आहे किंवा त्याचा जो फायदा आहे तो सर्वांना होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा OMR सीटच्या संदर्भात. OMR सीटचा मात्र त्या त्या विद्यार्थ्यांनाच लागू होऊ शकतो. प्रोव्हिजनल answer key <clears throat> हे रिलीज झाली, परंतु फायनल answer key मात्र कधी कधी रिलीज होते किंवा नाही होते, परंतु answer key नुसार फायनल answer key मात्र NTA ठरवत असते. आन्सर कीला प्रत्येक प्रश्नासाठी 200 रुपये आपण चॅलेंज देऊ शकतो. दुसरी गोष्ट, आपले रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस नीट चेक करा. म्हणजे आन्सर कीच्या बरोबर तुम्ही रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस काय केले हे पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. कदाचित तुमच्या OMR सीटवरती तुम्ही बबलिंग केलेला आकडा हा 3 असेल आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेसमध्ये तो 3 जर उमटलेला नसेल तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही किंवा वजासुद्धा होणार नाही. त्यासाठी तुम्ही चॅलेंज करू शकता. खूप काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही बारकाईने लक्ष द्या. कदाचित त्याची प्रिंट काढा. प्रत्येकासाठी answer key तसे आलेले आहे, त्याचे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस सुद्धा आलेले आहेत. NTA खूप छान काम केलेलं आहे, त्याच्यावरती चॅलेंज पण देता येऊ शकतं. तुम्ही चॅलेंज सर्वजण द्या, म्हणजे त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो. एकंदरीत जे काही रिझल्टच्या अगोदर म्हणजे परवाच्या आन्सर कीच्या अगोदर आणि आत्तामध्ये खूप सारे प्रश्नांच्या मध्ये किंवा उत्तरांमध्ये कन्फ्युजन होतं, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे 10-20 मार्क कमी होताना किंवा जास्त होताना दिसत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या चॅलेंजच्या संदर्भात, आन्सर कीच्या संदर्भात काही क्वेरी राहिली नसेल असं मला वाटतंय. आपण सर्वांना आपल्या पुढच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा रिझल्टमध्ये येणाऱ्या डेटबद्दल आज बोलूया. 14 जून 2024ला रिझल्ट येईल असं सर्वसाधारण बोललं जातंय, परंतु चॅलेंज करण्यासाठी जी डेट आहे आज 31 मे 2024च्या संध्याकाळी 11:30 वाजेपर्यंत आहे. या चॅलेंजनंतर जे काही उत्तर होईल आणि दरम्यान 1 पासून ते 5 म्हणजे दरम्यान 6 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत अगोदरच रिझल्ट डिक्लेअर करू शकतो. त्यामुळे 14 जूनची वाट पाहण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर काउन्सिलिंग प्रोसेस तिथून पुढे 15 ते 20 दिवसामध्ये सुरू होते. मग त्याच्या प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुम्हाला गायडन्सची सिरीज चालू ठेवेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आन्सर कीच्या संदर्भात काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहू शकता, ते वाचून आम्ही त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ह्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 5000 भरून आपला स्क्रीनशॉट पाठवून आम्हाला डायरेक्ट तुमचा फोन नंबर दिला तरी A to Z सर्व इन्फॉर्मेशन आणि फॉर्म भरण्यापासून ते डॉक्युमेंटेशनपर्यंत आणि विद्यार्थ्याच्या प्रत्येक कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर आणि कॉलेजपर्यंत जाण्याचा सर्व लेखाजोखा आम्ही आजपर्यंत केलेला आहे. कदाचित या सर्व गोष्टीचा फायदा आजपर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना होताना पाहिलाय. ज्यांना आपल्याला हे बुकलेट पाहिजे, या बुकलेटच्या संदर्भामध्ये संपूर्ण भारत देशातील ज्या ज्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना जाता येऊ शकतं अशा सर्व ओपन स्टेटचा कट ऑफ MBBSचा, BMSच्या संदर्भातल्या इतर राज्यातली माहिती, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या सर्व राज्यातला कट ऑफ, महाराष्ट्र राज्यातल्या सर्व AFMC पासून ते जिपमरपर्यंत एम्सच्या प्रत्येक कट ऑफ हा आपल्याला यामध्ये देण्यात आलेला आहे. इतर सर्व डॉक्युमेंट्स लागणारे फिजिओथेरपी, BMS, BHMS आणि सर्व काही इन्फॉर्मेशन आणि काही प्रश्नावली हे सर्व याच्यामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हे सर्व मागवायचं असेल तर 450 रुपये भरून आपल्याला स्क्रीनशॉट पाठवा, घरपोच तुम्हाला 2 ते 5 दिवसामध्ये येऊ शकते. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.